अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील थाटे वाडगाव येथे यात्रेनिमित्त ठेवलेल्या ऑर्केस्ट्रा या कार्यक्रमात लोकनियुक्त सरपंच तथा भाजप महिला मोर्चाच्या तालुकाध्यक्ष शीतल परमेश्वर केदार व त्यांचे पती परमेश्वर केदार व सहकारी हे स्टेजवर नारळ फोडण्यासाठी गेले असता नारळ फोडून स्टेजवरून खाली उतरत असताना गावातीलच काही जणांनी संगनमत करून गैरकायद्याची मंडळी एकत्र जमवून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून तुम्ही सरपंच झाल्यापासून तुम्हाला जास्त झाले आहे, आमच्या नादी लागला तर तुला व तुझ्या पतीला जीवे मारून टाकू अशा प्रकारची धमकी दिल्याने शेवगाव पोलिसात 10 जणांविरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मी शीतल परमेश्वर केदार, थाटे ग्रामपंचायतची सरपंच आणि भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष महिला मोर्चा. तर आमच्या गावची यात्रानिमित्त म्हणजे यात्रा कमिटीने सरपंचांना स्टेजवर नारळ फोडण्यासाठी म्हणजे प्रत्येक वर्षी बोलावतात. तर मी स्टेजवर गेले होते, नारळ फोडलं, उद्घाटन झाल्यानंतर मी स्टेजवरून खाली उतरत असताना सुधीर निवृत्ती जाईभाई यांनी मला पाठीमागून धक्का म्हणजे अंगाला हात लावला आणि म्हणजे धक्का दिला आणि खाली पडली मी. आणि माझ्या नवऱ्याला मला शिवीगाळ करत तुम्हाला जीवे मारण्याची धमकी दिली, तुम्ही म्हणजे आम्ही सरपंच झाल्यापासून तुम्हाला जास्त झाले असं म्हणजे बोलले ते. 7-8 जण त्यांच्यासोबत होते, जे नावं दिलेली आहेत मी फिर्यादीमध्ये, त्यांनी सगळ्यांनी आम्हाला दोघा नवरा बायकोला शिव्या दिल्या, शिवीगाळ केली आणि म्हणले की तुम्हाला जीवे मारण्याची धमकी दिली की तुम्ही माझी छेडछाड काढली त्यांनी.
सदर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला?
हो, शेवगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आम्ही आता.
मी परमेश्वर जालिंदर केदार, थाटेगावचा रहिवासी असून आमच्या गावामध्ये ठरल्याप्रमाणे दरवर्षी गावचा आपली यात्रा असते, यात्रेमध्ये ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम ठेवला जातो. तो नारळ फोडण्याचा मान हा थाटेगाव जे सरपंच असेल त्या सरपंचाला दिला जातो. ह्यावेळेस असं यात्रा कमिटीने सरपंच माझी मिसेस सौ शीतल परमेश्वर केदार यांना बोलवलं असता ती स्टेजवर नारळ फोडण्यासाठी गेली असता तेथील गावातील गावगुंडांनी 8-9 जण गावगुंडांनी यांनी मिळून तिची छेड काढली, तिला धक्काबुक्की केली आणि वरून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. आमच्या दोघांच्या जीवाला, माझ्या कुटुंबाच्या जीवाला जर काही झालं तर याला जिम्मेदार हे 8-9 लोक असतील. यांच्या विरोधात मी शेवगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे. पोलीस स्टेशन कारवाई करतील आणि मला न्याय मिळावा एवढी माझी अपेक्षा आहे. जर सर्वसाधारण महिलेला जी भाजपचे तालुका अध्यक्ष आहे सध्या, तिला जर न्याय भेटत नसेल तर बाकीच्याला काय न्याय भेटणार आहे? महिलाचा सन्मान राखला गेला पाहिजे कुठेतरी. पोलीस स्टेशनला एवढीच माझी विनंती आहे की यांनी कडक ते कडक कारवाई करून यांना 100 सजा द्यावी, यांना कोणाला सोडू नये. आणि हे ओरिजिनल यातले गुंड आहेत काही, यांच्यावर पहिले साधे FIR दाखल आहेत पोलीस स्टेशनला, सगळे छेडछाडीचे, यातले सगळे काही अर्धे आरोपी आहेत, काही नवीन आहेत, पण यांची गुंडगिरीची पार्श्वभूमी आहे गावामध्ये.
maharashtra TV 24 साठी जयप्रकाश बागडे, शेवगाव, अहमदनगर.